कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जास्त पाऊस पडल्यामुळे कोयना धरणात 60.42 टीएमसी पाणीसाठा झाला आहे. पाहुयात बातमी सविस्तर. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. 105 टीएमसी साठवण क्षमता असणाऱ्या कोयना धरणात 60.42 टीएमसी पाणीसाठा झाला आहे. कोयना पाणलोटमध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणात पाण्याची आवक 69,519 क्युसेकने वाढली आहे. कोयना 176 मिलीमीटर, नवजा 236 मिलीमीटर, Mhahableshor 245 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कोयना धरणातून अद्याप पाण्याचा विसर्ग बंद आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.